तुझे येईन मी दारी तरुण येते ग बायरी तुझी.
आवाज नाही.
आजारी आजारी बघायला ये.
बदलापूरकर.
आजारी
कसा वाटला dance?
थंडी लागते.
छान ना? माझं हे दुसरं वर्ष आहे.
चला घरी. पोरं आपले आतरंगी मार घालला होती.
वामनजी म्हात्रे, मी तुमचं मनापासून आभार मानते. तुम्ही मला दरवर्षी
सो नमस्कार मंडळी, जय आगरी जय कोली, कशा आहात सर्व? तर भरपूर दिवसातून ब्लॉग करायला लावले आणि टाईम बी बराच झाले, जवळजवळ 9 वाजल्यान. आणि आज ब्लॉग या कारणानं करायला लावले की तुम्हाला थंबनेल बघून समजायलाच कुठं चालल्या. तर आज चालल्या आगरी महोत्सवला बदलापूरला आपल्या कात्रपच्या इथं. तर <clears throat> भरपूर दिवस ब्लॉग नाही करत नाही मला, गेला कुठं भाई, व्यस्त बराच काम आहे म्हणजे. आणि इकडं भरपूर टाईम झाले, कारण आज तिथं मेन शो बोलला तर ॲग्रिकल्चरचा सगळा, आगरी संस्कृतीचा सगळा, तर म्हणून चालले आवाज. दुसऱ्या उद्या काहीतरी आहे त्या बॉलिवूड नाईट, ते आपल्या पटना, तर चालले. आणि इकडे टीव्हीला बी तेच लावून ठेवलं आम्ही, बघू शकता. हे बघा, बाल्या आम्हाला वाटतं. तर आता आपण जाऊ तिकडे, बघू पोरा कोकण कोकण निघता, टाईम तर असोलाच. तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. चला. सो मंडळी, चला निघलो आता आम्ही सगळी आठवार वरात. भरपूर टाइम झाले, 10 वाजले, लेट निघलं तर काय भेटतं बघायला ना काय माहित नाही. सगळी पोरं आमची कामावरची आल्या बाई, कधी लगीन बेगिंग करायला निघला ना. आमची पोरा बिरा बघायला आली कधी याच्या ब्लॉग बघणार आहे कधी. आरशा तोंडीचा नाही वाटत त्याच्यात. हे बघ, हे बघ, हे बघ, हे काय इकडे इकडे ही पोरं आहे ना सगळी आमची कामं करून आल्या ना, मग चालल्या ना का इकडे. कधी आली पोरी बघायला तर बोलू ना, कामा नाही, कामा करून चालल्या ना. इकडे आरशा हिंद नवीन हिंदकेसरी ड्रायव्हर आहे आता. लवकर हिंदकेसरी पुसेगावची गाडी हाकलत होती, सध्या आता एक पाठीचा तास हाकलायला लावले फक्त. चला आता निघू आपण, भेटू तिकडंच. ही गाडी तिकडं आमचा जुना हिंदकेसरी सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर त्याच्या नाही, सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर त्या गाडीने. इकडे हिंदकेसरी आहे फक्त एक. चला. मी गेला ना काय?
पुसेगावला गेलोच असतो.
सो मंडळी, आलो आम्ही इकडं आणि मयूर नाईकचं ऑर्केस्ट्रा लागले भाई. फार जा बंद होत्या टायमाला आल्यावर. हे बघा, हिंदकेसरी ड्रायव्हर आमचा दुसरी का होता ना, म्हणून जरा लेट झाला म्हणा याला. या बघ, याचा कोणाचा काय ना कोणाचा काय, आत्या भेटल्या आमची बघ. चला आता वापस.
क्या बात है. नम सोनियाचे नादान माझ्या बाया
कुठला तो?
मोटारीचे नादान माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार न मागतात फिरायला मोटार कार ग. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मन पुरवलाय बायांचा, तरी कशावर बघा तुम्ही रुसल्या. क्या बात आहे. एवढं अतिशय भव्य दिव्य असं आयोजन वामनदादा म्हात्रे यांचं. तुम्हाला नाचायचं नाही? कोणाला नाचायचं आहे ना? आवाज कुठून आवाज जास्त येते बघू. क्या बात आहे. आलोच तिकडे, थांबा. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या ग? मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या? बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या? आवाज बघू कुठल्या साईडून जास्त येते बदलापूरकरांचा. क्या बात है. Love you, all of you.
ए मोटारीचे नादान माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार, मागतात फिरायला मोटार कार ग. हे आल्या ग बाया आल्या. पब्लिकला या पाहिजे आमचा वामनदादा आमदार ग. ए आमदारीचे नादान सारी पब्लिक थैले गार ग, पब्लिकला या पाहिजे आमचा वामनदादा आमदार ग. आई तुझे येईन मी दारी ग, आई तुझे येईन मी दारी. ए आई तुझे येईन मी दारी ना, आई तुझे येईन मी दारी. करून एक एक पायरी, तुझी एक एक पायरी. करून एक एक पायरी, तुझी एक एक पायरी. करून एक एक पायरी, तुझी एक एक पायरी. ओय माऊलीचा उदो उदो. दम लागला का अक्षय भाऊ? खास खुश, खास खुश. पण दादा, व्हॅनिटीमध्ये जाता जाता दोन तीन फॅन्स माझे जे चाहते आले. वामन दादा कुठे आहे? दादा नमस्कार. तिथे येत आहे. पब्लिकला या पाहिजे आमचा वामन दादा आमदार ग. हे, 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 आमदारीचे नादान सारी पब्लिक थैले गार ग, पब्लिकला या पाहिजे आमचा वामन दादा आमदार ग. हे, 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 सोनियाचे नादान माझ्या पाया धायल्या गार ग, पाया धायल्या गार ना मागतात सोनियाचा हार ग. हे सोनियाचे नादान माझ्या पाया धायल्या गार ग, पाया धायल्या गार ना मागतात सोनियाचा हार ग. आई तुझे येईन मी दारी ग, आई तुझे येईन मी दारी. आई तुझे येईन मी ग आई तुझे येईन मी दारी. तरुण एक एक पायरी तुझी एक एक पायरी. तरुण एक एक पायरी तुझी एक एक पायरी. एक मिनिट दादा, बाया तो काका तू.
या बघ, दुसरा सार्थक. खास गौतमी पाटील साठी बघायला माणसं आलेले. गौतमी पाटील साठी बघ, गौतमी पाटील. गौतमी पाटील आले इकडे पळायला डायरेक्ट.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.
बाहेर काढला मी. पूजाला फेकून दिलं लागलं. ही आमची गौतमी पाटील. आ! तेव्हा का, तेव्हा, तेव्हा.
आवाज नाही.
आजारी, आजारी, बघायला ये.
बदलापूरकर.
आजारी आहे.
कसा वाटला dance?
थंडी लागते.
छान ना? माझं हे दुसरं वर्ष आहे.
चला घरी. काही पोरं आपले आतरंगी मार घालावतील.
वामनजी म्हात्रे, मी तुमचं मनापासून आभार मानते. तुम्ही जे मला दरवर्षी
पावली वामनदादा म्हात्रे या ना, वामनदादा म्हात्रे या ना.
क्या बात आहे. म्हणून काय नाही भीती येऊ द्या किती. आजच गाणं युट्यूबला पडले बरं का, आजच गाणं युट्यूबला पडले. दादा, खाली पाच द्या, खाली पाच द्या.
शिवा गायकवाड नावाचा मुलगा जिथे कुठे असेल स्टेजवर ये. शिवा गायकवाड, 2 वर्षाचा मुलगा हरवलाय.
खास वामनदादांसाठी आजचं
शिवा गायकवाड, 2 वर्षाचा मुलगा.
अरे नाही भीती येऊ द्या किती, जशाच तसा असतो. मग काय? म्हणून वामनशेठ म्हात्रे चार चौकात उठून दिसतो. म्हणून वामनशेठ म्हात्रे चार चौकात उठून दिसतो. चार चौकात उठून दिसतो.
एका लाख फक्त तीन सोन्याचा हार म्हणतात, सोन्याचा हार. अरे हे बदलापूरच्या पब्लिक, काय पाहिजे बायना? ही आहे खरी वामनदादांची ताकद. काय पाहिजे बायना? नम सोनियाचे.
बारीक पोर दिसते का बसले तो निवरिया? तो बघ हातवरती गेला दोन बारीक पोरा बसल्या.
दोन नाही, चार आहे मारी परत दिसत नाही तुला.
पुरं.
इकडे नाही जाऊन दिसली.
हे काय बारीक आहे. हे बघ, हे बघ. दोन तिकीट काढले, चौकात घुसला मागशी. हे असं गाववाल्यांचं काम ना, असं काटा काढता गावाला. कल्प्या बघा काहीच, कल्प्या बघू शकता तुम्ही. अरे दिला सोडून कल्प्यान बघा.
बारीक झालाय तो, बारीक झालाय.
कल्प्या बारीक झाली. कधी मोठा होता कल्प्या. मला दे, मला दे, मला दे.
काय?
ए मला दे, ए लावण्या मला दे.
काय किती खाते?
नाही दे, नाही बोलत. ते दिवाळीच करी. चला.
पाटल्या का यांची, यांची हातभर पाटल्या का? आलं आलं हे यांच्या हातभर पाटल्या का? ए, मम्मी मम्मी या कसं साधं माझ्यासाठी. येवं येवं पाटले पाहिजे निवड्याच्या आवाजात बघत आले. आला आला काहीच तुम्ही बघत राहा का. आता याला काय विकी बघा का धरू बघा समजले. ये वा वा वा. त्याला उलटी आली का, घाबरले हो. गाडी निसली लावली तरी याला उलटी येत. त्याची पाटलं चांगली. आता व्हिडिओ झाले तर ऊ कराल. आतातल्या आता पाटलं. काय निवऱ्या याला दरो पराचा नाही तर, दरो याला पराचा नाही तर. ये भैया याला घेते का फक्त 22 वर्षाचा बारीक पोर, फक्त फक्त 22 वर्षाचा बारीक पोर. काय चप्पल तुटली माझी, फ्लिपफ्लॉप तुटली माझी, हे बघ तुटली रे आणि तोडली. ये भैया कितने, ये भैया कितने गए? काय तेव्हा तिकडे पोरी आलता ना, त्यातली एक बायाची का वांग होती हं का. बोललं कितीला, बोलतो का कितीला भैया? स्क्रिप्टेड आहे काय? स्क्रिप्ट आहे का? स्क्रिप्ट आहे काय? हे शाळा करायला लागले मुद्दाम व्हिडिओसाठी. आता याला याक याक निवृत्ती निवृत्ती शेटची देखरेख चालू थोड्या दिवसासाठी, भविष्यात त्याला यूज होणार आहे मला माहित आहे. त्याच म्हणून त्यांनी बघायला लावलेला. केली मिळली पण कुठं सर्व प्रकारचे पापड मिळतील या बो सर, सर्व प्रकारचे पापड होते बाई. पोर पण जा 12 साडेबारा झाले तरी झोप नाही. सो मंडळी आम्ही आलो होता नारायण धाब्याला इकडे आपल्या इकडं चामटोलीला. आणि आजचे अन्नदाते तिकडे बघू शकता तुम्ही, कल्पेश शेठ कालेकर तो बघा, स्पॉन्सर बाय कल्पेश कालेकर सौजन्य. कुठे गेला कल्प्या? कल्प्या कुठे गेला? अरे कल्प्या का हो हे बघा, सौजन्य कल्पेश कालेकर, स्पॉन्सर बाय कल्पेश कालेकर. कल्पेश कालेकर आजचं अन्नदान झालेलं आहे. तर मंडळाला करा आमच्या पैसा झालेला आहे. आणि सगळे मला 50-50 रुपये काढून ते चप्पल तुटली माझी आगरीवर.
अरे मला आहे ना काही आहे ना सांगता माझा 50-50 द्या मला सगळ्या बी. चप्पल लुटले माझी सगळ्या बी 50-50 द्या. का आला बरं एक मग आज आज बघू एकदा आपली डाल म्हणजे डाल वजरी घेतले, डाल वजरी आपली जान आगरी कोळी.
चालेल.
चालतं का तुला? कराटे आलं का? आणली जातं का तुला? काहीच मला जिभाला पाणी आले तवर तुम्ही या बघत बसा, मी खाऊन जातो. सो मंडळी झाला मस्त जेवण बिवून. आता वाजले रातचं, रात झाले का पहाट झाले त्या बी समजा ना आता. इकडे बघा 1:48 झाले. आता चाललो घरी. तर आज कसा वाटला ब्लॉग सांगा. फुल मजा केली आगरी मस्त आहे. आपल्या आग्र्याचा काम नाही करता म्हणून आपलं जाते माझ आपल्याला मजा भाई मजा, नाचना गाना खाना प्याना याच्या आग्र्याचा जन्म झालाय आपला. चला आता भेटू आपण नव्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला काय वाटला लाईक करा, शेअर करा. कला आठवा नव्या ब्लॉगमध्ये नाही, नवीन ब्लॉगमध्ये. आता आपली भाषा तशी बाई. भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय. तोपर्यंत बाय बाय. गोरा गोरा बोलताय I love you, I love you.